नाशिक इन हॉटेलमध्ये एम डी विक्री करणारे चार आरोपी जेरबंद, दोन लाख तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस रोजी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की शोएब मुराद खान वय एकोणचाळीस वर्ष, राहणार हॅप्पी कॉलनी, वडाळा, नाशिक, शेख मुस्तफा अफजल वय एकोणवीस वर्ष, राहणार खोडेनगर, नाशिक, मोफीज मुजम्मिल खान वय एकोणवीस वर्ष, राहणार वडाळा, नाशिक हे नाशिक इन हॉटेलमध्ये रूम नंबर तीनशे पाचमध्ये एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आलेले आहेत. मिळालेल्या गुप्त बातमीवरून किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके गुन्हे यांना कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहरचे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सुशीला कोल्हे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांच्या नेतृत्वाखाली कौशल्याचा वापर करून शिताफीने दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस तीन पुरुष आरोपी यांना छापा टाकून पकडले. तसेच त्यांच्या ताब्यातून अंदाजे एक लाख साठ हजार रुपये किमतीचा बत्तीस ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ व इतर दोन लाख तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी शोएब मुराद खान याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदर नाशिक इन हॉटेलचा मालक कपिल देशमुख याने त्या सदर हॉटेलमध्ये एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी रूम नंबर तीनशे पाच दिलेला आहे. सदर मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आल्याने व हॉटेल मालक कपिल देशमुख यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यामुळे चारही आरोपींना पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.